नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या साडीला फॉल कसा लावायचा, तेही साध्या हाफ शटल घरगुती शिलाई मशीनवर. तसेच या साडीवरची ब्लाऊज डिझाईन पण मी दाखवली होती, आता ती पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये पण दाखवते. ज्या ताईंनी नसेल बघितली त्यांच्यासाठी नक्कीच युजफुल ठरेल. बघा, अशा पद्धतीने मी या साडीवरचं ब्लाऊजची डिझाईन शेअर केलेली आहे मागच्या व्हिडिओमध्ये. याची पण लिंक मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये देऊन ठेवते, तुम्ही नसेल बघितली तर नक्की बघा. अतिशय सुंदर, सावकाश आणि स्टेप बाय स्टेप दाखवलेली आहे. आणि फक्त साडीमधला 2च इंच कपडा आपण या डिझाईनसाठी वापरलेला आहे. आणि फॉल बघा, मी सर्वात अगोदर आहे ना हा जो फॉल आहे तो 5-10 मिनिटं पाण्यामध्ये असाच टाकून ठेवला होता. त्यानंतर घसरा न देता फक्त पाण्यातून असा आपण तो पिळून पण नाही काढलेला, फक्त पाण्यात ठेवून ठेवून थोडंसं असं हातावरती चोळून हा फॉल वाळवून घेतला. त्याच्यानंतर इस्त्री पण फिरवून घेतलेली आहे मी. आणि आता आपण हा लावणार आहोत. तर चला, जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर साडी नेसणाऱ्या ताईंसाठी आजचा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी जी साडी आहे ना ती आतील साईडने अशा पद्धतीने पसरवून घेतलेली आहे. आणि जिकडनं नेसता बाजू आहे ना तिकडचा म्हणजे नेसत्या बाजूने आपल्याला अगोदर डबल फोल्ड करून घ्यायचं आहे, कारण की माझ्याकडे पिकोची मशीन नाही त्यामुळे. आणि नेसत्या बाजूच्या बाजूने आपण इथे 12 इंचावरती मार्क केलेलं आहे. तुम्ही 10 इंचापासून 14 इंचापर्यंत हे जे अंतर आहे ते सोडू शकता. आणि बघा, बॉटमच्या साईडने आपल्याला अगोदर सुरुवातीचा जो भाग आहे तो फॉलचा थोडासा फोल्ड करायचा आणि बॉटमच्या साईडने इथून तिथून आपल्याला हा जो फॉल आहे ना तो डायरेक्ट टीप मारून घ्यायची आहे, पक्की टीप. तर चला मी तुम्हाला हे शिलाई मशीनवरती दाखवते टीप कशी मारायची ते पूर्ण फॉलला पण आणि इकडनं पण जो कट केलेला भाग आहे ना साडीचा त्याला पण डबल टीप देऊ. तर बघा, इकडनं माझा काठाचा कपडा आहे ना बॉटमला त्याला, तर ती डबल टीप डायरेक्टली सोबतच नाही मारता येत, म्हणून मी अगोदर इथे सिंगल टीप मारून घेत आहे. आणि या साडीचे धागे खूप आहे ना ते याच्यामध्ये गुंतत होते, जिथं फूट होतं ना त्याच्यामध्ये सारखे धागे गुंतत होते, मग त्यामुळे ते मी सारखे मध्ये मध्ये कट करत होते. आणि बघा, अगोदर मी इथे सिंगल टीप देऊन घेतली आणि त्यानंतर आता आपण यावरती पुन्हा एक डबल टीप देऊन घेऊ. म्हणजे तुम्ही सोबत तुम्हाला डबल टीप देता आली तर चांगलंच आहे, पण मी इथे अगोदर सिंगल दिली आणि नंतर डबल दिली. आणि जे मध्ये मध्ये निघणारे धागे होते ना ते पण मी इथे कट करून घेत आहे. तर या पद्धतीने आपण टीप मारून घेतलेली आहे नेसत्या बाजूने. तर मी अगोदर तुम्हाला टीप मारलेली दाखवते व्यवस्थित. आणि गुलाबी दोरा घेतला होता मी इथे, कारण की हिरवा दोरा फक्त आपल्याला काठाच्या बाजूनेच पाहिजे होता. तर आता इथे मी दोरा चेंज करून घेत आहे, कारण की टीप मारण्यासाठी गुलाबी साडी होती तर गुलाबी दोरा घेतला होता. आता इथे हिरवा दोरा बॉबिनचा पण आणि वरचा पण मी बदलून घेतलेला आहे, कारण की फॉल आपला हिरवा आहे आणि काठ पण आपले हिरव्याच कलरचे आलेले आहेत, त्यामुळे म्हणून मी इथे धागा आहे तो चेंज करून घेतला. आणि इथे मार्किंग केली आहे, तिथून पुढे आपल्याला हा जो काही फॉल आहे ना तो अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे बॉटमच्या साईडने. उलट्या सुईचं फॉलचं तुम्ही अगोदर बघून घ्यायचं आणि त्या पद्धतीनेच स्टिच करून घ्यायचं आहे. आणि इथे पक्की शिलाई देऊन घ्यायची आहे.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला शिलाई कामाची आवड असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या varsha fashion चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी दुपारी 1 वाजता नवीन व्हिडिओ अपलोड करत असते. सबस्क्राईब केलं की तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येऊन जाईल. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ किंवा माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करत चला, व्हिडिओ शेअर करत चला आणि तुमचा म्हणजे वेळात वेळ काढून जी कमेंट करताना ती आवर्जून करत चला, कारण की मला तुमच्या प्रत्येक कमेंट मी वाचत असते आणि त्यांना रिप्लाय पण करत असते. आणि बऱ्याचशा ताई अशा म्हणजे जुन्या आहेत ना, खूप आधीपासून माझे व्हिडिओ बघतात, तर त्या ताईंची अक्षरशः कमेंट नाही आली तरी पण मला कळतं की आज या ताईंची कमेंट नाही आली, नावासह मला कळतं, IDसह, कारण की खूप दिवसांपासून जवळजवळ त्यांच्या 100 प्लस 500 प्लस कमेंट आहेत आपल्या चॅनलवरती, त्यामुळे सांगते. तर बघा अशा पद्धतीने आपण बॉटमच्या साईडने स्टिच केला. आता वरच्या साईडने तुम्ही कच्ची शिलाई देऊन घेऊ शकता. त्यानंतर बघा मैत्रिणींनो, इथून पुढे आपल्याला पूर्ण ह्याच्यावरती हात शिलाई करून घ्यायची. तर त्यासाठी बघा मी इथे सेफ्टी पिन घेतलेली आहे आणि हे आपल्याला बरोबर या पद्धतीने लावून घ्यायची. जर तुमच्याकडे टाचणी अवेलेबल असेल तर तुम्ही त्याही लावू शकता किंवा मग डायरेक्टली 5 नंबरची कच्ची शिलाई देऊन घेतली तरी पण चालेल. जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही इथे हे जे हात शिलाई करायची आहे ना ती करून घेऊ शकता. आता हात शिलाई करताना पण मी एक वेगळी ट्रिक सांगणार आहे जी की तुमच्या खूप उपयोगी ठरेल. तर अगोदर मी इथे पूर्ण फॉलला आहे ना तर थोड्या थोड्या अंतरावरती ही जी टाचणी आहे ती लावून घेते, म्हणजे आपल्याला हात शिलाई करताना कुठेही चुनी वगैरे किंवा घोळ वगैरे येणार नाही. तर ते पण सांगते फॉल लावताना हात शिलाई करताना चुनी येऊ नये म्हणून त्यासाठी काय करायचं ते. तर बघा कडेपर्यंत मी इथे टाचणी आहे ती लावून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला इथे गुलाबी कलरचाच दोरा लागणार आहे, कारण की वरती आपला फॉल जो आहे तो साडीवरती पूर्ण म्हणजे काठाच्या वर आलेला आहे, त्यामुळे मी इथे गुलाबीच दोरा घेतलेला आहे. तर मी इथे डबल पदरी घेतलेला आहे, म्हणजे सिंगलच होऊन घेतला, तो डबल झाला सुईमध्ये. आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला हा जे हात शिलाई आहे ती देऊन घ्यायची आणि साडीचा कपडा अगदी किंचितच गुंतवून घ्यायचा आणि अशा पद्धतीने की जो वरतून दिसणार नाही तो टाका, या पद्धतीने अगदी थोडासा साडीचा जो कपडा आहे तो आपल्याला शिलाईमध्ये आहे तो गुंतवून घ्यायचा आहे. वरतून मोठे मोठे टाके आले तरी चालेल, पण जो साडीचा कपडा आपण जो घेतो ना तो अगदी बारीक घ्यायचा, म्हणजे बघा वरच्या साईडने एकदम नाजूक अशी ती आपली हातशिलाई आहे ती दिसते. आणि मध्ये मध्ये बघा अशा पद्धतीने 2-3 आपण टाके घातले की इथे आपल्याला त्यानंतर आहे ना अशा पद्धतीने एक गाठ बांधून घ्यायची आहे, म्हणजे not type बघा, म्हणजे ओढल्याच्या नंतर ही जी शिलाई आहे ना ती पूर्णपणे उसावल्या जात नाही. जसं की आपण डायरेक्टली सुरुवातीपासून एंडपर्यंत हात शिलाई केली आणि मध्ये जर गाठ नाही बांधली तर ती शिलाई एक जरी टिप पैंजणमध्ये वगैरे गुंतला ना धागा तर ते सगळीच म्हणजे फॉल आहे ना तो निघल्या जातो हात शिलाई त्याची. त्यामुळे तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने गाठ बांधून घेऊ शकता. बघा या पद्धतीने मी एवढ्याच जागेत 2 ठिकाणी गाठ बांधून घेतलेली आहे. म्हणजे तुम्ही थोडे थोड्या अंतरावरती अशाच पद्धतीने जो टाका आहे ना 2-4 टाके टाकून झाले ना हात शिलाईचे की लगेच गाठ देऊन घ्यायची, पक्की गाठ, जी आपण स्टार्टिंगला कसं धागा ओवल्याच्या नंतर गाठ देत असतो ना सेम त्या पद्धतीची ही एक वेगळी ट्रिक सांगितलेली आहे मी तुम्हाला.
तर याच पद्धतीने आपल्याला ही पूर्ण जी हातशिलाई आहे ना ती कडेपर्यंत सेम याच पद्धतीने मध्ये मध्ये थोड्या अंतरावरती असाच टाका घालून घ्यायचा आणि अशीच हातशिलाई आहे ती कंप्लीट करून घ्यायची आहे. तर मला हातशिलाई करायचा प्रचंड कंटाळा येतो, कारण की ना टिपा वगैरे शिवायचं काम पटकन होतं, पण हातशिलाई म्हटलं का नकोच वाटतं. हुका लावणं, हातशिलाई करणं हे काम बिलकुल आवडत नाही, पण तरी पण करावं लागतं. येत आहे म्हटलं काय करणार ना. तर बघा अशा पद्धतीने मी पूर्ण जी हातशिलाई आहे ती कंप्लीट करून घेत आहे. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो राहिलेली हातशिलाई पण मी कंप्लीट करून घेतलेली आहे आणि फायनली आपला हा जो फॉल आहे तो लावून रेडी झालेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही कशा पद्धतीने फॉल लावत होता अगोदर ते पण सांगा आणि मध्ये मध्ये टाका टाकण्याची आयडिया पण मी एक तुम्हाला वेगळी दाखवलेली आहे, या अगोदर पण दाखवली होती, पण बऱ्याच ताई नवीन येतात ना चॅनलवरती, सबस्क्राईब करतात, नवीन ताई जोडल्या जातात ना, त्यामुळे म्हटलं चला पुन्हा एकदा ही आयडिया तुमच्यासोबत शेअर करावी, म्हणजे बऱ्याच ताईंना उपयोग होईल. तर कशी वाटली तुम्हाला ही ट्रिक म्हणा ते पण मला नक्की सांगा. आणि घरगुती हाफ शटल शिलाई मशीनवरती मी तुम्हाला फॉल कसा लावायचा घरच्या घरी ते दाखवलेलं आहे. आवडला असेल तर प्लीज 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 लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि वर्षा तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray. आणि वरच्या साईडने बघा कुठेही आपली चुनी वगैरे येत नाही किंवा घोळ पण येत नाही, एकदम प्रॉपर मस्त असा आणि फिनिशिंग सहित आपला हा जो फॉल आहे तो लागला गेलेला आहे या पद्धतीने.